मुकाबला न्यूज 24 डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव मुकाबला न्यूज 24 फोर च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा अमित शहा यांची हकालपट्टी करून बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा सामाजिक संघटनांची आणि राजकीय पक्षांची निवेदनाद्वारे मागणी भारतातील सर्व जाती धर्म पंतांच्या लोकांना एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान अर्पण करून समता बंधुत्व स्वतंत्र आणि धार्मिक अधिकार घटनेचे शिल्पकार घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहाल केले आणि त्या संविधानाच्या आधारे लोकशाहीमुळे आज भारत देशाचे गृहमंत्री असलेले नुकतेच भारताच्या सर्वोच्च सभागृह संसद भवन येथे देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पुरोगामी फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणाऱ्या बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या आहेत याचा निषेध करून गृहमंत्री अमित शहा यांची पदावरून तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी तसेच बीड जिल्ह्यातील तालुका केच मौजा मसाजोग येथील कर्तव्यदक्ष सरपंच संतोष देशमुख यांची सूडबुद्धीने निर्गुण हत्या करण्यात आली त्यांच्या आरोपीला अद्यापपर्यंत अटक झाली नसल्यामुळे त्या आरोपीला तात्काळ अटक करून हे प्रकरण जलदगतीने न्यायालयात चालवण्यात यावे आणि संतोष देशमुख यांच्या परिवाराला शासनाने पन्नास लाखाची मदत करून सहकार्य करावे अशी मागणी बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती पुसत पुसत संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना पुसत एम आय एम राजकीय पक्ष पुसद आणि भीम आर्मी सामाजिक संघटना पुसत यांच्या वतीने दिनांक तेवीस डिसेंबर रोजी दुपारी अंदाजे बारा वाजता उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मार्फत महामहिम राष्ट्रपती भारत सरकार नवी दिल्ली यांना देण्यात आले आहे या विषयाची तात्काळ दखल घेऊन अमित शहा यांनी माफी मागून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी आणि कर्तव्यदक्ष सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावा अशा विषयाचे निवेदन देण्यात आले आहे या निवेदनावर विठ्ठल खडसे सुधीर देशमुख लक्ष्मण कांबळे बाबाराव उबाळे बाबासाहेब वाठोरे ज्ञानदेव बांडे दिनेश सावळे संतोष अंभोरे अशोक भालेराव बाबुराव पाईकराव गजानन इंगोले मोहम्मद आझीम गणपत आटकर भास्कर बनसोड प्रकाश धुळे राजेंद्र नाईक सतीश इंगोले दिनेश खांडेकर विशाल पडगणे विजय बाबर अंबादास वानखेडे नितेश खंदारे इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या सया आहेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसद भवनामध्ये जे बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर वक्तव्य केलेलं आहे त्या अतिशय निंदनीय वक्तव्य आहे त्याचा आम्ही सामूहिक निषेध करत आहोत कारण ज्या महा मानवाने मान आपल्या पूर्ण देशाला घटना देऊन समानता न्याय बंधुता हे निर्माण करण्याचा प्रयत्न केला परंतु हे सरकार अतिशय जातीयवादी सरकार आहे आणि त्यांना असे वक्तव्य करून भारतामध्ये दुफळी निर्माण करायची आहे आणि जातीजातीमध्ये कसे भांडणं लागतील असा त्यांचा हा मानस दिसत आहे म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो तसेच मत्स्यजोग येथील संतोष देशमुख या सरपंचास जे संविधानिक पद आहे त्या अशा सरपंचास येथील काही गुंडांनी मारहाण केली आणि त्यांचा आजपर्यंत त्या मारे काही मारेकरूंचा शोधसुद्धा लागला नाही म्हणजे हे सरकार किती निष्क्रिय आहे हे आपल्याला इथून दिसून येते त्या या घटनेचासुद्धा आम्ही सर्व संघटनेच्या तर्फे निषेध करतो आणि त्यांच्या त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व पन्नास लाखाची आर्थिक मदत देशमुख कुटुंबाला मिळावी अशी मी एक विनंती करतो आणि अशा प्रकारे मी माझे दोन शब्द संपवतो जय भीम जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय जय फुले जय बिरसा आज देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सौंदर्यीकरण नियमन नियंत्रण समिती संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य पुसत भीमशक्ती संघटना एम आय एम पक्ष आणि भीम आर्मी या सामाजिक संघटनेच्या वतीने भारताच्या सर्वोच्च संसदेत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे, जे वक्तव्य करून घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अपमानकारक शब्द बो बोलून त्यांचा अपमान केलेला आहे त्या अपमानाचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो अशा तडीपार गुंडाला या देशाचा लोकशाही आणि संविधानाने दिलेला अधिकार ते आज बेजबाबदारपणे या पदाचा दुरुपयोग करत आहेत आणि बेजबाबदारपणे वक्तव्य करत आहे या वक्तव्यामुळे संपूर्ण देशात शाह आंबेडकर जनतेमध्ये एक संतापाची लाट आलेली आहे यामुळे आम्ही सर्व राजकीय आणि सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांच्या पदाची राजीनाम्याची आणि हकालपट्टीची मागणी करतो तसेच मसाजोग केस तालुका केस जिल्हा भीड येथे संजय देशमुख संतोष देशमुख या संविधानिक आणि कार्यतत्पर सरपंच याचा काही गावगुंडांनी निर्गुणपणे खून केलेला आहे आणि अद्यापर्यंत त्यांना अटक झालेली नाही त्यांना त्वरित अटक करून त्यांचा जलदगती न्यायालयात खटला चालविण्यात यावे आणि संतोष देशमुख यांच्या परिवाराला शासनाने पन्नास लाखाची मदत करावी अशी मागणी जे आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी पुजत यांच्यामार्फत राष्ट्रपती भारत सरकार नवी दिल्ली यांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि थांबतो जय भीम जय जिजाऊ जय शिवराज जय फुले जय बिरसा मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव